Hello, good morning. कसे आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. तर सकाळी सकाळी मी इकडे दोशाचं बेटर बघत आहे की व्यवस्थित फुललेलं आहे की नाही. तर बघू शकता छान फुललेलं आहे. आणि थंडीच्या दिवसामध्ये ना थोडंसं म्हणजे दोशाचं इडलीचं बेटर लवकर फुगत नाही कारण थंडीमुळे. तर असं पसरट तोंडाचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये मी थोडासा खाण्याचा सोडा पण टाकलेला होता, त्यामुळे ते छान फुललेलं आहे. तर एक वेळा मिक्स केलं आणि झाकून ठेवलेलं आहे. आता इकडं मी बटाटे शिजत ठेवणार आहे. तर कुकर घेतलेलं आहे मी छोटं आणि यामध्ये बटाटे दोन भागात कट करून मी टाकत आहे. म्हणजे एक शिटीलाच एकदम परफेक्ट हे बटाटे उकडले जातील. आणि नवीन बटाटे बघू शकता तुम्ही, म्हणजे जेव्हाही बटाटे घेऊन येतात ना दीपक दिनेश तर व्यवस्थित येत नाहीत, पण यावेळेस मस्त आहेत. म्हणजे हे बघूनच कळत आहे की बटाटे छान उकडले जातील एक शिटीलाच. तर इकडं बटाट्यात थोडंसं पाणी टाकून मी उकडत ठेवलेलं आहे आणि तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेते. म्हणजे भाजी बनवायची आहे आणि कांद्याचा पाचोळा काढून मी ठेवलेला होता. तर कांदे इकडे धुवून घेतलेले आहेत, हिरवी मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर सगळं बारीक चिरून घेऊया. आणि हो, ताज्या नारळाची चटणी पण बनणार. तर इकडं बघू शकता खूप जास्त आहे ताजं नारळ. तर यामध्ये जे छोटे छोटे तुकडे मी करून ठेवलेले होते तेच घेतलेले आहेत आणि थोडंसं धुवून घेतलेलं आहे, म्हणजे त्याला थोडंसं म्हणजे साखर वगैरे लागलेली होती. आणि कांदे पण इकडे मी चिरून घेत आहे. संग संग माझी बडबडी सुरू आहे, म्हणजे दीपक दिनेश काहीतरी विचारत असतात दिवसभर आणि यांची म्हणजे माझी बडबड सुरूच असते असं तसं सांगण्यामध्ये, म्हणजे दोन्ही काम होत असतात. आता निवांत बसून बोलेन तर वेळ जाणार, एकतर सकाळची घाईगडबड असतेच. तिकडे हिरवी मिरची आणि कोथिंबीर बारीक मी चिरून घेतलेले आहे आणि कांदे पण मी इकडे मोठे मोठे चिरलेले आहेत, कारण चॉपरलाही बारीक करायचं होतं भाजी टाकण्यासाठी. यामध्येच हिरवी मिरची तुकडे करून दीपक टाकत आहे आणि हे सगळं चॉपरला दीपक मला चॉप करून देईल, तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेते. म्हणजे मला चटणी बनवायची आहे. तर इकडे शेंगदाणे भाजायला ठेवलेले आहेत आणि हिरवी मिरची थोडीशी भाजून घेणार आहे. आणि हे शेंगदाणे ना अगोदर आणलेले होते आणि मी काय केले एका डब्यात भरून ठेवले आणि नंतर विसरून गेले. तर काय झालं ते थोडंसं त्यामध्ये एक दोन किडे दिसत होते मला, म्हणजे खूप दिवस झाले मी ते ठेवलेलं होतं आणि काल मी काहीतरी दुसरंच घ्यायला गेले आणि त्या डब्यात शेंगदाणे पण निघाले. म्हणजे कधी कधी असं होतं ना की आपण ठेवून विसरून जातो ती वस्तू आणि दुसरं आणत जातो, तसं झालेलं होतं. तर काल मी ते शेंगदाणे काढून वरती ठेवलेले आहेत, एक दोन किडे दिसत होते मला. तर अगोदर मी चाळणी केली, फटकून घेतले आणि मगच भाजायला घेतलेत. म्हणजे मला शेंगदाण्याची चटणी पण बनवायची आहे आणि थोडीशी चटणीसाठी घेता येतील. तर इकडं बाकीची सगळी तयारी मी करून घेतलेली आहे. खोबऱ्याची आणखीन थोडेसे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि यामध्ये 2 मुठी भाजलेले शेंगदाणे, 4-5 हिरव्या मिरच्या भाजून टाकलेल्या आहेत आणि 4-5 पाकळ्या लसूण, एक आल्याचा तुकडा, आणि थोडंसं डाळवं टाकलेलं आहे मूठभर, कोथिंबीर, चवीपुरतं मीठ आणि थोडीशी साखर टाकलेली आहे. चटणीला चव छान येते. तिकडे दीपक चटणी वाटून देत आहे, म्हणजे थोडं थोडंसं पाणी टाकून, एकत्रच खूप सारं पाणी अगोदरच टाकलेलं नाही आहे. अगोदर तर तसंच वाटलं, नंतर थोडं थोडंसं पाणी टाकून इकडे चटणी छान अशी बारीक वाटून घ्यायची आहे, म्हणजे छान आळून येते. तोपर्यंत मी इकडे भाजीची तयारी करत आहे आणि चटणी बनलेलीच आहे. तर बटाटे छान उकडलेले, तर आता एका ताटात काढून घेऊया. गार झाल्यानंतर मी ते सोलून घेणार आहे, म्हणजे भाजी, चटणी आणि डोसा बनणार आहे आज. आणि यावेळी टायमिंग सांगितलं तर सकाळचे 8:30 वाजलेले आहेत. आजचा वार शनिवार आहे, तारीख आहे 21 नोव्हेंबर. म्हणजे तुम्ही म्हणता ना की ताई वार सांग, तारीख सांग आणि टायमिंग पण सांग, म्हणजे आम्हाला पण समजतं की कधीचा व्हिडिओ आहे. आणि तुम्ही विचारत होता ताई तेलाचा डब्बा तुला किती दिवस जातो, म्हणजे किती महिने जातो, तर 15 किलोचा डब्बा आणतो, तर त्याचं काही फिक्स नाही आहे. कधी कधी 2 महिने जातं, कधी 2.5 महिने आणि कधीतरी चुकून 3 महिने जातं. <laughs> म्हणजे खूप जास्त रेसिपी बनतात आणि पाहुणे पण येण्यावरच राहतात, त्यामुळे ना जास्त दिवस जात नाही. तसं तर मी जास्त तेल टाकत नाही भाजीला, तुम्ही बघतच असता, तरी पण बघा 2-3 महिने घालणं थोडंसं कठीणच होतं, कारण देवाला दिवा त्यामधलाच असतो. आणि परत स्वयंपाक रेसिपी म्हणजे दिवसातनं 2-3 वेळा भाज्या बनतात, परत काहीतरी वेगवेगळा नाश्ता बनतो, त्यामध्येच थोडंसं जास्त तेल लागत असतं. तर इकडं बघू शकता बटाटे छान उकडलेले आहेत आणि चटणीची पूर्ण तयारी झालेली आहे. तर चटणी एका वेगळ्या भांड्यात काढली मी, थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि तडक्या पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे, 2 ते 3 चमचे मोहरी, जिरं, हिंग टाकलं आणि हा तडका मी चटणीमध्ये ओतलेला आहे. यामध्ये आवडीप्रमाणे आपण कढीपत्ता किंवा लाल सुक्या मिरच्याही टाकू शकता, पण सुक्या मिरच्या खराब झालेल्या आहेत, म्हणजे डब्यात पॅक पण ठेवलं मी आणि पावसाळा पण आमदा खूप झाला ना, त्यामुळे ठेवल्या ठेवल्या ते काळपट झाले आहेत, म्हणून मी ते घेतलेलं नाही आहे. नाहीतरी लाल मिरच्या घातल्याने चटणीला टेस्ट खूप छान येतो. तर इथं चटणीला तडका दिलेला आहे, मस्त अशी ताज्या नारळाची चटणी बनून तयार झालेली आहे. आणि दीपक तोपर्यंत तिकडं बटाटे सोलून देत आहे, म्हणजे साल काढून देत आहे. आणि मी इकडे ठेवलेले आहे कढई, म्हणजे घाई गडबड आहे, सकाळी सकाळी सगळ्यांना भूकी लागलेली असते आणि त्यामध्ये थंडीमध्ये वेळ कसा जातो ते समजत नाही, म्हणजे सकाळची वेळ इतकी धावपळीनं जाते ना की समजतच नाही असं झालेलं आहे. दूध पण आलेले, तर दूध मी तिकडच्या बर्नरवर गरम करायला ठेवलं आणि इकडं कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलेले, ते छान तडतडलं. नंतर मी कांदा, हिरवी मिरची जे मी चॉपरला बारीक करून घेतलेलं होतं, चॉप करून घेतलेलं होतं, ते टाकलेलं आहे, पूर्णपणे परतून घेतलेलं आहे आणि एकदम गोल्डन ब्राऊन कलर केलेला नाही, हलकासा कच्चेपणा गेला की नंतर कोथिंबीर आणि सुके मसाले टाकले, जसं हळदी पावडर, धना पावडर आणि बिलकुल थोडीशी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, थोडासा गरम मसाला, सुहाना मसाला परतून घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ टाकलं आणि इकडे जे बटाटे आहेत सोललेले ते मॅश करून मी टाकलेले आहेत. परतून घेऊया आणि पाणी वगैरे काही टाकायचं नाही, म्हणजे डोशाचा हा मसाला बनत आहे आणि खूप छान टेस्टी बनतो. आणि बाजूच्या घरी काहीतरी काय चाललेलं आहे काय माहिती, केव्हापासनं गर्दा <laughs> येत आहे तिकडून, तर माझ्यापेक्षा जास्त तोच आवाज मला यामध्ये <laughs> ॲड होत असेल, कारण साईडला भरपूर वेळ झालं गर्दा, म्हणजे पाहुणे आलेत, काय झालं काय काही समजत नाही, पण खूप गर्दा ऐकू येत आहे मला केव्हापासनं.
तर असं इकडं वरून मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. तर एकदम मस्त असा डोशाचा मसाला बनून तयार झालेला आहे. जेही पसारा झाले थोडाफार ते पण मी संग संग उचललेला आहे. आणि आता चटणी पण बनली, भाजी पण बनली, आता डोसे बनवून घेऊ. तर इकडं डोशाचं बॅटर घेतलेलं आहे मी आणि यामध्ये मी मीठ वगैरे टाकलेलं नाही आहे. मला अगोदर चहा घ्यायचा होता, म्हणजे ताजं दूध आल्यानंतर अगोदर मी चहा बनवते, पण आता म्हणलं असू दे, म्हणलं अगोदर डोसे बनवूया. तसं तर एक एक डोसा बनवायचा आणि मग द्यायचा आहे, मग यामध्ये वेळ जास्त लागणार आहे. तर म्हणलं अगोदर सगळ्यांचं खाणंपिणं होऊ दे, त्यानंतर मग निवांत मी चहा बनवून, म्हणजे निवांत एक 5 मिनिट तरी बसून चहा पिल्यानंतर छान वाटतं मला, कारण सकाळी तरी घाई गडबड असते तेव्हा तरी आपल्याला वेळ भेटत नाही तितका, पण एक वेळचं सगळ्यांचं खाणंपिणं झालं की मग थोडंसं निश्चिंत वाटतं, शांत वाटतं. मग निवांत चहा घेते, मग त्यानंतर जी पुढची कामं आहेत ते मी करत असते. तर इकडं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि छान हे बॅटर मिक्स करून घेतलं. आणि इकडं डोसा पॅन घेतलेलं आहे, थोडंसं पाणी आणि तेल टाकलं, व्यवस्थित पुसून घेतलेलं आहे. आणि बेटर जे आहे ना ते एक पळीभर टाकलं आणि छान पसरवून घेतलेलं आहे. तर इकडे बघू शकता एकदम परफेक्ट डोसा बनलेला आहे. पण पहिला डोसा जे आहे ना परफेक्ट बनणार नाही, पण दुसरा डोसा परफेक्टच बनेल. तर इकडे परत मी या पॅनवरती म्हणजे पॅन थोडंसं तेल म्हणजे थंड करून घेतलेलं आहे, थोडंसं तेल आणि पाणी टाकलं, कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित पुसून घेतलेलं आहे आणि मग बेटर टाकलं यावरती छान पसरवून घेऊया. एकदम छान डोसे बनून तयार होतात, छान असे कुरकुरीत. तर इकडे डोसा टाकले म्हणजे पसरवून घेतलं बेटर मी आणि थोड्या वेळानं म्हणजे हे जे पॅन आहे ना मी चारी बाजूला फिरवत आहे, कारण गॅसच्या आतमध्ये चलते ना त्यामुळे साईडचं कच्चं राहतं व्यवस्थित, ते शेकणार नाही, म्हणून मी चारी बाजूला पॅन फिरवत आहे. आणि जे पहिला डोसा बनलेला आहे ते इकडे दीपकला मी खाण्यासाठी दिलेला आहे. छान क्रिस्पी बनलेला आहे हा पण आणि दुसरा पण एकदम क्रिस्पी बनलेला आहे. तर इकडं चटणी, बटाट्याची भाजी आणि डोसा दिलेला आहे. तर मॉर्निंगचा ब्रेकफास्ट तयार आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता या सगळेजण ब्रेकफास्ट करायला. तर इकडं गरमागरम डोसे बनवतच आहे मी आणि दिनेश पण येईल थोड्या वेळामध्ये आणि टिफिन पण भरून द्यायचा आहे. बाबा पण आज डोसेच खातील, म्हणजे थोडासा जाड डोसा बाबांसाठी बनवते, जास्त कडक बनवणार नाही, म्हणजे ते पण व्यवस्थित खातील. पण जे रोजचा स्वयंपाक आहे ते तरी मला चुकणार नाही, ते तर बनवायचंच आहे, पण अगोदर मी डोसे बनवून घेते. तिकडं डोसा बनलेला आहे, छान मी काढलेला आहे ते आणि गॅस कमी केलं आणि थोडंसं पाणी आणि तेल टाकून मी छान पॅन पुसून घेतलेलं आहे. मग दुसरा डोसा बनवत ठेवलेला आहे. एकदम परफेक्ट बनतात, म्हणजे पॅन थोडंसं गार करून घेतलं तर आणखीनच छान बनतील, पण तितका वेळ नाही कारण याला भरपूर वेळ लागतो. मी अगोदर शेअर केलेलं होतं की डोसा मी धुवून घेत होते, गार झाल्यानंतर दुसरा डोसा बनवत होते. एकदम छान परफेक्ट डोसे बनत होते तसे पण आणि असे पण परफेक्ट बनतात तेव्हा. तर इकडे बघू शकता सगळे डोसे मी बनवत आहे. म्हणजे डोसा असा असतो ना की <laughs> पॅनवरचा ताटामध्ये असला तरच खावा वाटतो, कारण थोडासाही गार झाला तरी खावा असं वाटणार नाही. पण आता काहीच ऑप्शन नाही माझ्याकडे, कारण दिनेश पप्पा घरी येणार नाही आहेत, म्हणत आहेत की तिकडेच टिफिन भरून दे. त्यांना सकाळीच म्हणलेलं होतं की आज डोसा बनणार आहे आणि घरी या खाण्यासाठी, पण म्हणत आहेत मला कामं राहतात, घरी आल्यानंतर ते काम राहतं हे राहतं, त्यांचं खूप असतं, म्हणून म्हणलं तिकडंच द्यावं. तिकडं डोसे मी सगळेच बनवून घेत आहे आणि बाबांचंही आवरतच आहे, आता बाबाही जेवण करायला बसतील. तर झालेलं आहे सगळ्यांचा आता नाश्ता वगैरे झाल्यानंतर पुढची कामं करायला मी पण फ्री, म्हणून सकाळी मी घाई गडबड करते, म्हणजे 9 वाजेपर्यंत सगळ्यांचं खाणंपिणं होतं, मग त्यानंतर जी पुढची कामं आहेत ते होत असतात.
तर इकडे बघू शकता एकदम परफेक्ट हे डोसे बनत आहेत. आणि हे बाबांसाठी मी बनवले, थोडेसे नरम बनलेले आहेत, म्हणजे जास्त कडक बनवले तर त्यांना खाता येणार नाही म्हणून मी बनवलेले होते. त्यानंतर मी देवपूजा करून घेतली. आणखीन मी 2 डोसे माझ्यासाठी बनवून ठेवलेले होते. तर आता मी ही ब्रेकफास्ट करून घेते, कारण डोसे आणि आपे हे माझे खूप फेवरेट आहेत. हे बनल्यानंतर म्हणजे अगोदर मी देवपूजा करते आणि खायला घेत असते. तर गरमागरम काय आपल्याला भेटत नाही, गार झाल्यानंतरच मी खाल्लेले होते. तर झालेले नाश्ता वगैरे, बाकीची जी ही दिवसभराची कामं होती ती मी आवरली. आता ही रात्रीची वेळ आहे, म्हणजे रात्रीचे 9:30 वाजलेले आहेत आणि इथं दीपकचा मित्र आलेला आहे. म्हणजे दीपक आणि राम दोघंजण आर्मीमध्ये जॉईन झाले तेव्हा दोघांची ट्रेनिंग एकत्रच होती, म्हणजे बेंगळूरला होती. आणि नंतर यांची ड्युटी मात्र वेगवेगळी दिलेली आहे. राम एकीकडे आहे, दीपक एकीकडे आहे. आणि आता रामचा छोटा भाऊही जॉईन झालेला आहे आणि त्याचा रिझल्ट आजच आलेला आहे. आणि हे सगळेजण उदगीरला गेलेले होते, म्हणजे रामच्या मम्मीचं माहेर आहे, म्हणजे रामचं आजोळ आहे उदगीर, तर तिकडे गेलेले होते आणि जाता जाता आलेले आहेत. म्हणजे मला यायचं काही माहिती नव्हतं, अचानकच आले सगळेजण. तर दीपकला म्हटलं अगोदर शाल आणि माळा घेऊन ये फुलाच्या. तर खूप लेट झालेला होता ना, त्यामुळे तितके व्यवस्थित या फुलाच्या माळा भेटलेल्या नाहीत, पण जशा भेटल्या तशा भेटल्या, कारण अगोदर माहिती असलं ना अगोदरच मी आणून ठेवल्या असते. आणि राम पण पहिल्यांदाच घरी आलेला आहे, तर दोघांचे आम्ही स्वागत करत आहोत आणि चहा पण ठेवलेला आहे, कारण आता कुणाला काही खायचं नव्हतं. सगळेजण म्हणत आहेत की जेवण वगैरे आमचं झालेलं आहे, काही बनवू नका. आणि यांना जायची घाईगडबड खूप होती, म्हणजे रामचा छोटा भाऊ आजच रिझल्ट आलेला आहे ना, त्यामुळे सगळ्यांना इतका आनंद झालेला आहे की त्याचे मित्र वगैरे सगळे वेट करत आहेत त्याचं स्वागत करण्यासाठी. त्यामुळे घाईगडबड हे खूप करत होते आणि त्यांना फोन पण येत होते सतत. म्हणून म्हणलं आता फक्त चहा बनवावं, कारण आता काही खाणं पिणं म्हणल्यानं खूप लेट होणार होता. आणि तसं तर रात्रीची वेळ आहे, म्हणजे 9:30-10 वाजलेले आहेत इथंच. तर सगळ्यांना इथंच म्हणजे या दोघांचं स्वागत केलं आणि पेढे खाऊ घातलेले आहेत दोघांनाही. आणि इकडं <laughs> दिनेशचा क्लासमेट आहे, म्हणजे राम दीपकचा क्लासमेट आणि याचा छोटा भाऊ म्हणजे काय सुधीर आहे याचं नाव, सुधीर दिनेशचा क्लासमेट आहे. तर इकडे यांची ओळख तर अगोदरपासूनच आहे, म्हणजे क्लासमेट आहे ते, फक्त आमची ओळख नंतर झालेली आहे. जसं हे आर्मीमध्ये जॉईन झाले ना मुलं, तेव्हापासून आमची ओळख झालेली आहे. आणि आम्ही देवस्थानी गेलेलो होतो, मी व्हिडिओमध्ये शेअर केलेलं होतं, म्हणजे रामचे मम्मी पप्पाही आलेले होते. तर इकडं सगळ्यांचं स्वागत झालेलं आहे, पेढे एकमेकांना खाऊ घातलेले आहेत. आणि आता फोटोशूट होत आहे, म्हणजे फोटोशूट व्हिडिओ हे सगळं बनवून ठेवलं ना, एक आपल्या आठवणीसाठी मेमोरीसाठी आपण बनवून ठेवत असतो. तर इकडं फोटोशूट झालेला आहे. आता चहा बनलेला आहे, तर म्हटलं सगळेजण चहा घ्या अगोदर आणि मग जा. थंडी पण खूप जास्त आहे ना, तसं तर चहा पण नगं म्हणत होते, कारण जेवण वगैरे झालेलं यांचं लेटच तेच म्हणत होते, पण थंडी खूप आहे ना, तर म्हटलं चहा तरी घ्या. अद्रक टाकून चहा मी बनवलेला आहे, सगळ्यांना पिण्यासाठी पाणी दिलं आणि चहा घेऊया आणि थोडंसं निवांत बोलत बसूया. तसं तरी निवांत नाही आहे आता, सगळ्यांना घाईगडबड खूप आहे यांना, तसं तर खूप लेट आलेले आहेत ना, त्यामुळे जायची घाईगडबड करत होते.
तर इकडे चहा बनलेला आहे, सगळ्यांना चहा देत आहे आणि मी पण चहा घेते. तसं तर आता जेवणाची टायमिंग झालेली आहे, तरी पण मला आता निवांत चहा घेऊया आणि जेवण आज खूप लेट होणार आहे. मी स्वयंपाक वगैरे सगळं करून ठेवलेलं होतं, म्हणजे घरी यायलाच लेट केले ना, तर सगळं माझं आवरलेलं होतं आणि यायचं काही माहिती नव्हतं. अचानकच सगळेजण आलेले आहेत, म्हणजे अचानकच येऊन सरप्राईज दिलेले आहेत, पण खूप खूप छान वाटलं सगळ्यांना भेटून. तर इकडे चहा बनलेला आहे आणि मुलांना चहा प्यायचा नव्हता. इकडं फक्त <laughs> रामचे मम्मी पप्पा आणि माझ्यासाठी यांच्यासाठी चहा दिलेला आहे. म्हणजे बाकीचे चहा होता तसाच ठेवला, म्हणजे दिनेश घेत नाही, परत सुधीर पण घेत नाही, परत इकडं जे यांचा भाचा आहे तो पण नगच म्हणत होता. तर 3-4 कप चहा मी बनवलेला होता सगळ्यांच्या हिशोबानं, नगं म्हणत होते. तसं तर मुलं चहा घेतच नाही आहेत ना. तर इकडं आम्ही सगळेजण चहा घेतलो आणि आता सगळेजण परत जायला निघालेले आहेत. तर हाच होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा आणि हो, लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमच्या एका लाईकमुळे मी खूप मोटिवेट होते. तर बाय बाय, टेक केअर सर्वांना, गुड नाईट.